अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पत्नी पद्मजादेवी मोहिते पाटील तसेच उर्वशी देवी मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश या संदर्भातील बैठक पार पडली. यावेळी अकलूज नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील घोषित करण्यात आला आहे. पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकलूजमधील नगराध्यक्षपद आणि सव्वीस नगरसेवक अशा सर्व जागा लढवणार असल्याची घोषणा यावेळेस करण्यात आली. ॲडव्होकेट दिव्यानी रास्ते यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी सांगितले की अकलूज मोहिते पाटील आणि घड्याळ हे जुनेच नाते असून मधल्या काही कालखंडानंतर मोहिते पाटील घराणे पुन्हा एकदा घड्याळाशी जोडले जात आहे. अकलूज नगर परिषदेची लढाई मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी असणार का, या प्रश्नावर त्यांनी ही लढाई मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी नसून स्वकीय विरुद्ध परकीय अशी असल्याचे सांगितले आहे.
ह्या पक्ष म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा घड्याळाचे किती नगरसे नगराध्यक्ष तुम्ही जिल्ह्यामध्ये देऊ शकता?
आज त्याबद्दल आत्ताच लगेच बोलता येणार नाही. निवडणुकीची रणनीती लगेचच सगळी सांगायची नसते. आम्ही जर म्हटलं एवढे निवडून येणार आमचे, तर ते अजून जरा विरोधक जास्त धावपळ करतील. निवडणूक होऊ द्या, निकाल लागल्यावर कळेलच.
मोहोळच्या बाबत म्हणजे अजितदादांचा तर तसा आग्रह असणारच ना की मला चिन्हावरचे नगराध्यक्ष द्या म्हणून.
एक लक्षात घ्या, ही स्थानिक पातळीची निवडणूक आहे आणि स्थानिक पातळीवर स्थानिक विचार आणि स्थानिक नेत्यांच्या विचारानं ही निवडणूक लढली जाते. निश्चितपणे प्रत्येक नेत्याला आपल्या चिन्हावरचा नगराध्यक्ष व्हावा, आपले नगराध्यक्ष घ्यावे हे वाटतच असतं, आम्हालाही वाटतं, परंतु त्या त्या ठिकाणची गणितं लक्षात घेऊन निर्णय घ्यावे लागतात. शेवटी एकत्रित विचार, एका समूहाचा विचार अजितदादावर श्रद्धा असलेला असला म्हणजे झालं.
आता अकलूजबाबत आपण थोडंसं बोलूया. अकलूजबाबतही फारशी वेगळी परिस्थिती नाही. अकलूजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, घड्याळ चिन्ह असेल आणि मोहिते पाटील, हे जुनं समीकरण आहे, ह्यात नवीन काही नाही आहे. पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबातील लोक तुमच्यासोबत येत आहेत, राष्ट्रवादीसोबत येत आहेत. कशी असेल इथली निवडणूक?
इथला जो माळशिरस तालुक्यातल्या मतदाराची फार मोठी कुचंबना झालेली होती, त्या त्या मतदाराची हा पुरोगामी मतदार आहे, हा पवार कुटुंबावर श्रद्धा असलेला इथला मतदार आहे, घड्याळावर प्रेम करणारा मतदार आहे. मोहिते पाटील परिवाराला आज जे काही त्यांचं वैभव आणि या परिवाराची शक्ती, ताकद हे फार वर्षापासून पवार कुटुंबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण झाली. या भागाचा विकास झाला. या भागामध्ये एक मोहिते पाटील कुटुंबाला राज्यस्तरावरचं एक प्रचंड मोठं महत्त्व निर्माण झालं. अर्थात त्यामध्ये या सगळं परिवाराचं कर्तृत्व आहे, त्याबद्दल निश्चितपणे आपल्याला सांगावं लागतं. या मतदाराची एक कुचंबना अशी झालेली होती की मनात घड्याळ परंतु परिवारावरचं प्रेम असल्यामुळं नाईलाजानं दुसऱ्या पक्षाचं चिन्ह स्वीकारावं लागतं. या द्विधा मनस्थितीत असलेल्या मतदाराला थेटपणे त्यांच्या विचाराचा पक्ष आणि त्यांच्या विचाराचं चिन्ह आणि त्याचबरोबर त्यांच्या विचाराचं नेतृत्व मिळाल्यामुळं निश्चितपणे या तालुक्यामध्ये मोठं परिवर्तन घडेल.
हेच आणखी एक छोटंसं कन्फ्युजन आहे.
तुतारीचाही उमेदवार मोहिते पाटीलच आहे, कमळाचाही उमेदवार मोहिते पाटीलच आहे आणि आता घड्याळाचाही उमेदवार मो- मोहिते पाटीलच आहे. नेतृत्व तिन्ही पक्षाचं मोहिते पाटलांकडेच आहे. मतदारांनी कसं स्वीकारायचं?
विजयसिंह मोहिते पाटील यांच्यापासून या मतदाराला घड्याळाची सवय विजयदादांनी लावलेली आहे. त्यामुळं ज्यांच्या हातात आता घड्याळ आहे तोच म्हणजे मोहिते पाटील परिवार आणि तोच म्हणजे पक्ष, असं या सगळ्या या पूर्ण तालुक्यातल्या जनतेने आता त्या ठिकाणी विश्वास ठेवायला हरकत नाही.